नमस्कार, कुकिंग टाइम मराठीमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण रोजच्या जेवणामध्ये न चुकता केली जाणारी ती म्हणजे chapati, मऊ लुसलुशीत chapati कशी बनवायची ते पाहणार आहोत. बऱ्याच वेळा chapati मऊ लुसलुशीत होण्यासाठी खूप साऱ्या तेलाचा वापर केला जातो, तर असं न करता अगदी कमीत कमी तेलाचा वापर करून मऊ लुसलुशीत chapati कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. chapati बनवायला खरं तर थोडीशी अवघड असते, तर यासाठी थोडीशी प्रॅक्टिस लागते. नवशिक्यांसाठी मी या रेसिपीमध्ये खूप साऱ्या टिप्स सांगितल्या आहेत, त्या तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर chapati बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथं मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर हे पीठ तुम्हाला रोजच्या चपात्यांसाठी किती लागतं तितकं घ्यायचं आहे. हे आपल्याला अगोदर चाळून घ्यायचं आहे. चाळत असताना चाळणीची होलं मोठी हवी. रोजच्या चपातीसाठी जे आपण पीठ चाळतो त्यासाठी बारीक होलची चाळणी वापरायची नाही. आता चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. बरेच जण अगोदर पाण्यामध्ये मीठ घालतात, मीठ विरघळवून घेतात व नंतर कणिक मळायला घेतात. तुम्ही तसं केलं तरीही चालेल. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर सर्वात अगोदर खूप जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालत हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर का परातीला अगोदर तेल लावून नंतर पीठ मळायला घ्यायचं असेल तर तसं केलं तरीही चालेल. आता सगळ्यात महत्त्वाची पहिली टीप ती म्हणजे आपण ज्यावेळी गहू दळायला देतो त्यावेळी हे पीठ आपल्याला चांगलं बारीक असं दळायला सांगायचं आहे. जर का गव्हाचं पीठ दळतानाच मोठं राहिलं तर ती chapati तुम्ही कशीही लाटा, ती अजिबात मऊसूत होत नाही. त्यासाठी खूप महत्त्वाची टीप ती म्हणजे गिरणीवाल्याला सांगायचं आहे की हे गव्हाचं पीठ एकदम बारीक असं दळून द्या. तर आता इथं पहा, मी कणिक मळून घेतली आहे. कणिक मळल्यानंतर यावरती थोडंसं तेल घालून ही कणिक मी परत तीन ते चार मिनिटं मळून मळून घेतली आहे. तर तेल खूप जास्त वापरायचं नाही, थोडंसं लावायचं आहे. आता ही कणिक झाकून मी जवळपास अर्धा तास किंवा पाऊण तास भिजवत ठेवणार आहे. तर कणिक भिजवण्यासाठी आपल्याला पुरेसा वेळ द्यायचा आहे, यामुळे देखील chapati आपली मऊ लुसलुशीत अशी होते. तर आता इथं माझा अर्धा तास झाला आहे. तर अर्ध्या तासाने कणिक पहा छान अशी भिजली गेली आहे. ही आपल्याला परत पाच ते सहा मिनिटं छान अशी मळून मळून घ्यायची आहे. तर कणिक जास्तीची मळून घेतली ना की यातलं ग्लुटन छान रिलीज होतं व तयार केलेली chapati बराच काळ मऊसूत राहण्यासाठी मदत होते. आता तुम्ही रोजच्या चपातीसाठी किती मोठे छोटे गोळे घेतात तेवढे गोळे आपल्याला करून घ्यायचे आहेत. जास्तीचे गोळे तयार करून ठेवले की चपात्या भरभर होतात, गॅसची देखील बचत होते. तर आता पिठाचा गोळा आपल्याला पिठामध्ये कणकेचा गोळा आपल्याला पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे. यानंतर आता याची आपल्याला छोटीशी लाटी लाटून घ्यायची आहे. यावरती तेल लावून घ्यायचं आहे. परत ही लाटी आपल्याला पिठामध्ये छान अशी बुडवून घ्यायची आहे. म्हणजे अशा प्रकारे हाताने पीठ भुरभुरायचं नाही. ज्यावेळी आपण हाताने पीठ यावरती भुरभुरतो त्यावेळी खूप जास्त पीठ यावरती लागलं जातं. आता वरच्या घडीला देखील आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला अर्धा गोलाकार घडी करून घेतल्यानंतर तेल लावल्यानंतर आता परत हे आपल्याला कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचं आहे. परत याची आपल्याला त्रिकोणी घडी करायची आहे अशा पद्धतीनं. आता याला आपल्याला कुठेही प्रेस करायचं नाही. कोरड्या पिठामध्ये घोळवून परत आता ही आपल्याला chapati लाटून घ्यायची आहे. तर हा त्रिकोणी गो त्रिकोणी कोन आहे तो आपल्याला गोलाकार करायचा आहे. त्यासाठी आपल्याला कडेने अगोदर chapati लाटून घ्यायची आहे. chapati लाटत असताना हलक्या हाताने chapati लाटून घ्यायची आहे. खूप जास्त दाब देऊन जर का तुम्ही chapati लाटली तर ही chapati हवी तशी फुगली जात नाही, याला हवे तसे पदर सुटत नाही. तर आता इथे पहा, मी हलक्या हाताने chapati लाटून घेतली आहे. खूप जास्त जाड किंवा खूप अतिपातळ देखील chapati लाटायची नाही, मध्यम जाडीची chapati लाटायची आहे. तर आता chapati लाटताना पोळपाटाला चिकटू नये यासाठीच आपल्याला कणिक छान तिंबून तिंबून घ्यायची आहे, चांगली मळून मळून घ्यायची आहे. कणिक छान मळली गेली की chapati पहा अजिबात पोळपाटाला चिकटत नाही व याला पिठी देखील कमी लागते. तर आता तयार केलेली chapati तव्यावरती घालायची आहे. तव्याला अगोदर मी तेल लावलेलं होतं. अगोदर तेल लावलं की chapati तव्याला चिकटत नाही. आता ही chapati थोडेसे बुडबुडे आले की आपल्याला वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. फुगायला लागली की आपल्याला परत यावरती थोडंसं तेल लावायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा तेल नाही लावलं तरीही चालेल. तर आता ही chapati आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. तुम्हाला किती डागाळलेली chapati हवी आहे किंवा गव्हाळ chapati हवी आहे त्यानुसार ही chapati आपल्याला भाजून घ्यायची आहे. शक्यतो चपातीच्या कडा आपल्याला पातळ लाटायच्या आहेत, खूप जास्त जाड ठेवल्या तर त्या व्यवस्थित भाजल्या जात नाही. तर इथे पहा chapati आपली छान अशी तयार झाली आहे. तर चपातीला पहा छान असा पदर सुटलेला आहे. तर आता ही chapati काढून घेऊया. आता दुसरा प्रकार चपातीचा दाखवते. पिठाचा गोळा, कणकेचा गोळा पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे व याचा आपल्याला लंब गोलाकार करून घ्यायचा आहे. आता यानंतर यावरती आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल खूप जास्त लावायचं नाही. आता या लाटीचे आपल्याला दोन भाग करायचे आहेत. दोन भाग केल्यानंतर आता हे आपल्याला एकमेकांवर ठेवून अशा पद्धतीने चपातीचा आपल्याला उंडा करून घ्यायचा आहे. हाताने थोडंसं प्रेस करून कोरड्या पिठामध्ये घोळवून घ्यायचं आहे व हलक्या हाताने आपल्याला chapati लाटून घ्यायची आहे. ज्यावेळी तुम्ही लाटण्याचा खूप जास्त दाब देऊन chapati लाटता त्यावेळी ती पोळपाटाला चिकटते.
पर्यायी chapati फुगत नाही. chapati लाटताना खूप जास्त पिठीचा वापर करायचा नाही. कणिक छान मळली गेली की पिठीचा वापर खूप जास्त कमी करावा लागतो, कारण chapati आपली पोळपाटाला चिकटत नाही. जर का खूप जास्त chapati चिकटत असेल तर तुम्ही पोळपाटाला अगोदर थोडंसं तेल लावून घेऊ शकता. आता chapati भाजून घ्यायची आहे. chapati भाजत असताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे. बारीक गॅसवरती chapati जर का लाटली तर ती व्यवस्थित अशी फुगली जात नाही, व्यवस्थित अशी मऊ लुसलुशीत होत नाही. तर हाय फ्लेमवरती chapati भाजून घ्यायची आहे. चपातीसाठी उत्तम गहू लोकवन गहू आहे, शरबती गहू, सिहोर गहू, गव्हाच्या खूप साऱ्या जाती आहेत. तुम्ही कुठलाही गहू वापरला तरी तो दळून आणताना मात्र बारीक असा दळून आणायचा आहे. तर तयार झाल्या आपल्या मऊ लुसलुशीत अशा चपात्या. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा व आज मी मऊ लुसलुशीत चपातीच्या टिप्स तुम्हाला दिल्या आहेत त्या तुम्हाला आवडल्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपीला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.